नमस्कार, आपले स्वागत आहे संध्या न्यूजमध्ये. आजच्या बातमीत आपण पाहणार आहोत कळंबोलीतील वाहतूक कोंडी संदर्भातील मोठी बातमी. कळंबोली हे मुंबईचे प्रवेशद्वार कायम वाहतूक कोंडीत अडकलेले असते. मात्र भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने NHAI 755 कोटी रुपये खर्चून डबल डेकर इंटरचेंज प्रकल्प हाती घेतलाय. डबल डेकर इंटरचेंजमध्ये 3 स्तरांचा समावेश असेल. जमिनीवरील वाहतूक, पहिल्या मजल्यावरील उड्डाणपूल आणि तिसऱ्या मजल्यावरील उड्डाणपूल. याशिवाय शीळफाटा कल्याणकडून येणाऱ्या वाहतुकीसाठी भूमिगत रस्ताही असेल. हा रस्ता नवी मुंबई आणि जुन्या मुंबई पुणे महामार्गाशी जोडला जाईल. याशिवाय मुंबईहून गोव्याकडे जाणाऱ्या वाहनांसाठी आणि JNPAच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकसाठीही स्वतंत्र मार्ग तयार केले जातील. यामुळे विविध महामार्गावरील वाहतूक सुलभ होईल. या प्रकल्पाची एकूण लांबी 15.532 किलोमीटर असेल आणि 2046 पर्यंत येथे दररोज 5.82 लाख वाहनांची ये जा होईल असा अंदाज आहे. प्रकल्पासाठी 8,887.50 चौरस मीटर जमिनीचे भूसंपादन आवश्यक असून त्यावर काम सुरू झालंय. प्रकल्पाचा खर्च 697 कोटी रुपये असून विविध वाहिन्या चालवण्यासाठी 131 कोटी रुपये खर्च होणार आहे. एकूण प्रकल्प खर्च 755 कोटी रुपये आहे. वाहतूक कोंडीतून सुटका मिळवण्यासाठी कळंबोलीतील डबल डेकर इंटरचेंज हा प्रकल्प भविष्यातील महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल अशी अपेक्षा आहे. अधिक माहितीसाठी आणि अपडेटसाठी Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.